विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सेवक जॉईनिंग इन्फॉर्मेशन फॉर जुलै 2024, पे PS Kannada ही माहिती आपल्याला संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये भरायची आहे. त्या संदर्भात ही लिंक आहे. जे नव्याने शिक्षक जॉईन झालेले आहे कन्नड तालुक्यातील, त्यांना ही वेतन लिंक भरायची आहे. सुरुवातीला तुमचं CPS काय आहे ते निवडा. पे हेडमध्ये तुम्हाला प्रायमरी टाकायचं आहे. जॉईनिंग पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर ग्रॅज्युएट टाका, नाहीतर मग प्रायमरी टाका. त्यानंतर पूर्ण नाव लिहा, शाळेचं नाव लिहा आणि स्कूल DDO code तुम्हाला पे बिल म्हणून लिंक पाठवलेली आहे, फाईल पाठवलेली आहे पे बिलमध्ये, त्यामध्ये DDO code दिलेला आहे. त्यानंतर बँकेचं नाव, अकाउंट नंबर, IFSC code आणि व्हॉट्सअप कोड, व्हॉट्सअप नंबर ते तुम्हाला व्यवस्थित.